मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधन सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी मस्तपैकी आणून टाइमपास म्हणून बघूया ना, तर बघू काय भेटतात बघू. बोनी नाही झाली आपल्या अजून, होईल बोनी, काही टेन्शन नाही. टाकलं मस्तपैकी, बघू काय भेटते. इकडं टाकलेलं आहे. काय आपण भेटेल का नाही आपल्याला बघू काय भेटेल, दाखवूच आपण नक्की.
का आता समजते, इकडंच फेकून आपल्याला.
पाणी भरायला सुरुवात झाली गाईज, स्पीड वाढते आलेलं. कुत्रं घास खाता, कुत्रं जास्त त्रास देतात आपल्याला. काय आपण एक पण नाही ना भेटले अजून, बघू. बोनी काय झाली नाही, होईल बोनी. गेलं उपटी करायला
अनिलला बोलू.
पण चेक करू, काय बोनी काय होत नाही आपली. चला बघू थोडा टायमात आता चेक करू. अर्धे तास बघत आहे. या एक पण चिंबोरा भेटला नाही, एक पण भेटला नाही, असाच झाला.
काय कसं झाला? उतरू का कपडे काढून?
काहीच एक भेटला आपल्याला, बोनी झाले. भाऊही बोनी केले. भाऊ thank you. हा हा बोनी झालेली आहे आता. हा डायरेक्ट बांधली. आत्ता खरा जोर भरायला सुरुवात झालोय मंडळी. भाऊ आल्यावर बोनी झाली आमची. मी चाललो जरा ब्रेक घ्यायला. एक चिंबोरा गावला, बोनी झाले, पाणी थोडा साधा बाकी आहे. भाऊ मस्त की व्हाईट हो टाईट हो कपडे घालून आलेले आहेत. दौरा आहे त्यांचा कुठेतरी. काय हो यो बघा कचक्यात भेटला आपण ना, डांग्या हो बघा आहे भरलेला आहे मस्तपैकी.
घ्या बांधायला न्या.
हा हा लाले लाल. आणि बांधायला खास आम्ही माणूस बोलवलेले आहेत. चला बांधून घेऊयाला. हा एके हातान चिंबोरा आहे ना, एके हातान गाडी. चिंबोरा दाखवा, असा वरती करा. हा चला याला पण बांधून घेऊ मस्तपैकी. दोन झाल्या, दोन भरलेला आहे.
हा जुना आहे.
जुना आहे लय. बांधी बघा, बांधी बघा. रक्षाबंधन स्पेशल चिंबोऱ्या दाखवा. ओके, अकाउंटमध्ये जमा झाली. अजून तीन पोगोले आणले ना मी, अजून बांधून. हे बघा थोडीशी फाटले तिथे शिवतात हो ना, आपण इकडं घास बांधतात.
ना पोगोली. हां, आला आता पाणी थोडासा आतमध्ये, थोडंसं खलतीवर आतमध्ये टाका. या विक्री पोगोली तयार केली यांच्यात एक माझ्या हाताने आहे. साफ साफ करू. बघा कचरा किती आहे बघा काहीच. हे बघा, दोन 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 एकदा पगोल आहे हो, दोन दोन एकदा टाकायला हे.
कुठं टाकाल म्हणजे?
सावकाश. अरे या गंडवला.
हे खाऊन चाललेले वाटतं आता.
हा, गवली गवली.
इकडे आली आता इथं. इथं चला तिकडे.
एक तिकडं आहे आतमध्ये, एक तिक पुढं आहे.
समोर आहे ते समोर
<laughs>
इथं टाकले हा.
आतमध्ये चिंबोरी येते वाटतं.
या गवले
लक्ष चुकता
गेलं ना बघा करायला, बघू भेटते का त्याच्यात. आला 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 आला. म्हणजे दोन टाकलेल्या. भाऊंचा अनुभव खरा निघाला. सावकाश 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 सावकाश, नाचवते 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 चिंबोरा.
दाराची चिंबोरी कधीच नाही बनणार.
मस्त दोन भेटल्या. दोन पोगोल्या टाकल्या आणि दोन यांच्यात आला.
येस.
या बघा, मस्त आहे, दिलांशीत निघलेला आहे.
इकडे नाही ना पुरा? हा पुरा आहे काय?
नाही काय दोघं कोण
तर हॅट्रिकवर आहेत भाऊ आमचे. बघूया भेटते काय.
भाऊ
दोन याच्यात दोन काढल्यात ना.
हो विडी
काय आला तो? विडी बंडल आलेला आहे.
विडी बंडल.
सगळे ब्रँड भेटतात खाडीमध्ये, सगळं जे काही नाही मिळता वो इधर मिळता है. त्या दोन आहेत, त्यांना आता बांधून घेऊ आपण. हे बघा, गेलं चेक करायला.
तिथं पाणी आताशी चारलं त्याच्यावर.
नाही, काय नाही, नाही जम्बो. तर या दोन आहेत, यांना दोघींना बांधून घेऊ.
चला इकडे एकच गाडीवर त्रास नको.
हां, रिक्षा आली.
आहे जवळ टाकू चिंबोरी आहे.
डाको आहे नाही,
हा, ही अंगावर वार झालं मुलं कुठे रे गँग वॉर मधनं आलेली आहे.
भांडा करून आणलंय. <laughs> चला बा, ते आपल्याला चिमोरा भेटतील आज रक्षाबंधन स्पेशल.
भरपूर भेटते रक्षाबंधन स्पेशल चिंबोरी.
हा चिमोरी. हे बघा काही जोर पक्का आला आहे बघा, भरला आता मस्तपैकी. स्पीड बघा पाण्याचा जबरदस्त आहे. आपलं काम होतं हळूहळू, एक दोन एक दोन एक दोन भेटतात. एका तास थांबू आणि मग जाऊ, रक्षाबंधन करू साजरी. पाहू शकता आमचे भाऊ पण आता खाडीवर आलेले आहेत, त्यांचंही स्वागत झालेलं आहे. या भाऊ, welcome. ठीक भेटलंय, तिला आपण बांधून घेऊ.
हा ते दुरुसा गुतली ना परली ती आहे. मोठी.
हा, भरलेली आहे गाईच मस्तपैकी. मंडळी आपल्यामध्ये ॲड आता भाऊ पण झालेले आहेत, म्हणजे आपण एकूण चार माणसं आहोत. तर किती चिंबोरी भेटतात ती बघू आपण.
थोडीशी तिकडे पकडून टाकली.
आतमध्ये मग आम्ही टाकून ठेवलेली पाणी नाही तर.
खालती उतरलेलो.
हा गिरण उकटी करायला रस्सी आहे पक्कीत लांब आहे आपा. कशी कारशी होती?
काराला काय काठी आहे
जागा तर किराय ना, इथलं समोरची जागा नाही.
मी ठेवली तिथं हो.
काय नाही, काही नाही. नाही जम्बो
ते पाणी कमी झालं काय?
थोडाच बारीक होता नसल.
ते मारलं होतं ना पण.
वो आहे काय तशी नाही.
नाही नाही, लय लांब टाकली मी.
हाँ,
खाडी नाही ना ती.
हम्म.
अभी नहीं जम्बो,
आता नाही जम्बो
नहीं जम्बो, काला पानी ठंड.
ना. काढला काम चिंबोर आणि चावला मस्त पैकी चावला बघा. चेक करू आता इकडं का भेटतं काय भेटला याच्यात ठेवला पिशवी घेतला याला. चेक कर देतो ना आप्पा. घालव लाव. मंडळी एक बाजार आला, कंटाळा आला. म्हणजे साडेबारा वाजतात निघतो आता आम्ही घरी जायला. काय भेटत पण नाही. चला आता रक्षाबंधन आहे, बनशी वाट बघत असतील घरी. तर आता किती भेटतात बघू आणि ब्लॉगचा एंड करून जाऊ पण. त्या साईडच्या उकडल्या दोन काहीच तर काही नाही भेटला. आता या साईडच्या उकटून निघतो घरी. व्ह्यू मस्त आहे. आप्पा काय भेटेल का नाही इकडं? चला चला. ए पगोलीला काय काय ए पगोलीने आपल्याला दोन दोन तीन चिंबोऱ्या दिल्या. सावकाश सावकाश उतर नाही, खोल बघा थोडासा.
एकदम पाण्याने भांडलीस ती.
काहीच नाही, शांत वातावरण मस्त आहे की. आपा जवाबपूर्ती झालं ना आपल्याला? ओके. हाय बोलता ना घास वर्षी दिसते सावकाश. हां बरोबर तुम्ही बोलताय तशी गुतारा होते. नाही खाली कर. ये पगोलीला काय काय
ना.
नाही नाही जम्बो. बघू इकडं काय भेटते काय नाही. बघा काहीच काहीच नाही, काहीच नाही काहीच बघा.
काय ना आता हे
शेवटच्या कुठला काहीच नाही,
हे डांग्या बिंग्या तिच्या आयला डांग्या नाही ना बांग्या नाही.
काहीच नाही. <laughs> डांग्या बांग्या निघतो आम्ही. तो भेटलेला आपल्या ढोल गाडी पगोल्या पण टाकल्या आता मस्त वेगळे आंघोळ केली नल आहे तशी. भाऊ पण निघतात. चला त्या बघा रक्षाबंधन स्पेशल गेलो चिंबोऱ्यांना काम झालाय थोडासा पच्चीस. तर व्हिडिओ आवडले असेल शोट बघत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye, take care.